हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. हरिओम. मित्रांनो, आज दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, शालिवांशक एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. दुपारी बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनंतर त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तराषाढा नक्षत्र आहे. सायंकाळी सहा वाजून एकतीस मिनिटानंतर श्रवण नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्यतिपात योग आहे. सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटानंतर वर्यान योगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजून एकावन्न मिनिटानंतर परियोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतील करण आहे. दुपारी बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री बारा वाजून तीन मिनिटानंतर वनेज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी सात वाजून दोन मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून बेचाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि या संकल्प म्हणायला सुरुवात करावी. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे कृष्णपक्षे भौमवासरे उत्तराषाढा नक्षत्रे व्यतिपात योगे तैतिल करणिकतायाम द्वादशी शुभतिथौ वीर गोत्रोत्पन्नम मे कडाप्पा मो पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ माझ्या सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक विधी संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, यामध्ये साखरपुडा, डोहाळ जेवण, जावळ काढणे आणि गृहप्रवेश करणे यासाठी एकही मुहूर्त आता उपलब्ध नाही मित्रांनो. बारसे करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक पंचवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. मित्रांनो, उपनयन करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी तसेच देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी देखील एकही मुहूर्त या मासामध्ये आता उपलब्ध नाही. विवाह करण्यासाठी एकमेव मुहूर्त दिनांक पंचवीस मित्रांनो. मित्रांनो, या दोन्ही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा पंचांगधारकास संपर्क करावा आणि मगच आपल्या जन्म कुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा हा मुहूर्त असेल तरच निवडावा, जेणेकरून आपला विधी जो आहे तो विनावित्ते पूर्ण होईल आणि आपल्या विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि जर हे दोन्ही मुहूर्त आपल्यासाठी अयोग्य असतील तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो भौम प्रदोष आहे. या प्रदोष व्रत व्रताचे आचरण आपण रेग्युलर करत असाल तर अवश्य करा मित्रांनो, नियमात राहून करा. प्रदोष काळामध्ये आपल्याला जवळच्या शिवमंदिरात, जागृत शिवमंदिरात जायचं आहे. शिवलिंगावर आपल्याला अभिषेकयुक्त सेवा करायची आहे मित्रांनो. काही दानधर्मही करायचा आहे, मंत्रजप करायचा आहे. तर या सर्व गोष्टी आपण करायच्या आहेत. त्यानंतरच आपल्याला व्रताचे पूर्णपणे फळ भगवान महादेव आपल्याला प्रदान करतील मित्रांनो. त्रयोदशी श्राद्धकर्म आहे मित्रांनो. या त्रयोदशी तिथीवर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून गेले असतील तर कृपा करून त्यांच्या नावाने आपण परलोकामध्ये गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. विधिवत करायचे आहे, इतर काळामध्ये करायचे आहे, घरी किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून करा, तेव्हाच आपली ही श्राद्ध कर्माची सेवा जी आहे, पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर करू शकता, पण जर पुढे जाऊन ते बंद पडले तर मग मात्र आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. आणि रेग्युलर आहे ते कधीही आपण करू शकता. नव्याची काही आवश्यकता असेल तरच आपण सुरू करा, अन्यथा ना केलेले बरे मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना अडथळा आणतो मित्रांनो, त्यात यश मिळू देत नाही मित्रांनो. तर कृपा करून आपण अतिमहत्वाची कामे या दीड तासाच्या वेळेमध्ये टाळा, ती इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो.
मित्रांनो, प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये मंगळ आजपासून पहिल्यासारखा मार्गी होत आहे, जो वक्री होता कालपर्यंत. तर आता काही तसा प्रश्न येणार नाही मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.